हिंदू धर्म, शास्त्र, संस्कार, संस्कृती आणि नीती जपण्यासाठी, पुढील पिढीला देण्यासाठी धर्माचा प्रसार आणि प्रचार करणारा मंच हिंदू प्रपंच. अनेक जण ज्यांना हिंदू धर्मातील शास्त्र आणि देवादिकांची माहिती अजिबातच नाही, अशी काही माणसं हिंदू देवादिकांची आणि धर्माची खूप टिंगलटवाळी करतात. तेहतीस कोटी देवांचा हवाला देत हिंदूंना हिणवण्याचा प्रयत्न करतात. मात्र तेहतीस कोटी म्हणजे तेहतीस करोड असा त्याचा अर्थ नाहीये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया तेहतीस कोटी देव म्हणजे नक्की काय. हिंदू धर्मात तेहतीस कोटी देवांचा वारंवार उल्लेख होत असतो, मात्र याबद्दल अनेकांना खरे काय हे माहीत नसते. अनेकांना या बाबतीत प्रचंड कुतूहल आहे. बऱ्याच जणांना हे देव कोणते याचा प्रश्न पडतो. आज आपण आध्यात्मिक दृष्टिकोनातून या प्रश्नाचं उत्तर जाणून घेणार आहोत. बहुतेक लोकांना तेहतीस कोटीचा अर्थ तेहतीस करोड असाच वाटत असतो, पण कोटी शब्दाच्या टीला पहिली वेलांटी आहे. मुळात संस्कृतमधील कोटी या शब्दाचा अर्थ करोड नसून प्रकार असा आहे. ईश्वराने निसर्गाचे व्यवस्थापन करण्यासाठी तेहतीस प्रकारच्या देवांना कार्यभार सोपवले आहे. त्यांच्यात आठ वसू, अकरा रुद्र, बारा आदित्य, एक इंद्र आणि एक प्रजापती असे पाच स्तर आहेत. प्रत्येकाचा कार्यभाग भिन्न असल्याने प्रत्येकाला वेगवेगळी कोटी म्हणजेच कॅटेगरी दिलेली आहे. आता बघूया अष्टवसूंची नावं. आप, ध्रुव, सोम, धर, अनिल, अनल, प्रत्युष आणि प्रभास ही आहेत अष्टवसूंची नावे. आता अकरा रुद्रांची नावे बघूया. मनु, मन्यू, महत, शिव, ऋतुध्वज, महिनस, उम्रतेरस, काल, वामदेव, भव आणि धृतध्वज ही आहेत अकरा रुद्रांची नावे. आता जाणून घेऊया बारा आदित्यांची नावं कोणती. अंशुमान, अर्यमन, इंद्र, त्वष्टा, धानु, पर्जन्य, पूषण, भग, मित्र, वरुण, वैवस्वत आणि विष्णू. या व्यतिरिक्त एक इंद्र आणि एक प्रजापती असे एकंदर आठ, अकरा, बारा, एक, एक असे सगळे मिळून तेहतीस कोटी देव आहेत. मित्रांनो, पुढच्या वेळी जेव्हा कोणी आपल्या देवादिकांची टिंगल केली, आपल्या धर्माची टिंगल केली, तेहतीस कोटी देवांवर जर कोणी प्रश्न विचारला ना, तर त्याचं उत्तर देण्यासाठी तुमच्याकडे माहिती असावी म्हणून खास हा व्हिडिओ बनवण्यात आलाय. तेव्हा हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिचितांमध्ये नक्की शेअर करा. हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. हिंदू धर्म, संस्कृती, संस्कार, नीती, शास्त्र आणि विचार पुढे नेण्यासाठी, आपल्या पुढच्या पिढीला देण्यासाठी आपण सगळ्यांनी मिळून सोबत कार्य केलंच पाहिजे. तेव्हा या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त प्रमाणात शेअर सुद्धा करा. गणपती बाप्पा मोरया.